नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या इथं आज सर्वांची इच्छा आजी आजोबाची होती की गुळाचा चहा बनवायसाठी. मग सर्वांसाठी गुळाचा चहा बनवला आज. बघा सर्वांनी काही ना काही साहित्य घेत आहेत. काही कोणी जाळ वगैरे लावत आहे, कोणी चालू आहे बघा. आणि चुलीवरचा चहा प्यायला खरंच खूप छान असतं. गावाकडे खूप चुलीवरचा चहा पिला जातो, पण असा शहराकडे जास्त चुलीचा चहा नसतो बघा. या मंडळी मग चहा घ्यायला. कसा वाटला आमचा चहा कमेंटमध्ये सांगा, कारण थंडी भरपूर वाढलेली आहे, तर थंडीचा त्रास म्हणजे खूपच आहे. त्यासाठी आपण चुलीवरचा अद्रक गुळाचा चहा बनवला आहे आजी आजोबासाठी. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जॉईन करा, चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. आणि गुळाचा चहा तुम्ही कधी चुलीवरचा पिलाय का कमेंटमध्ये सांगा. खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे. असाच सपोर्ट राहू द्या. नवीन असाल आमच्या चॅनलला तर जॉईन करा प्लीज. बघा सर्वांचं सहकार्य, आजी आजोबा आमचे सर्वांचं सहकार्य करतात, आम्हाला मदत करतात प्रत्येक कार्यामध्ये. खूप छान असं वाटतं की वातावरण आमच्या इथलं आश्रमचं, आणि खूप मस्त सर्व आजी आजोबा आहेत. तर सर्वांना म्हणजे प्रसन्न वातावरण राहतं सकाळी सकाळी, खूप छान वाटतं. चला मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या. आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला जॉईन करा, सपोर्ट करा सर्वांनी. आणि कसा वाटला आजचा आमचा चुलीवरचा गुळाचा चहा हे सर्वांनी कमेंट करा. आणि काही नवीन असताल प्लीज जॉईन करा सर्वांनी. बघा चाय वगैरे झालेलं आहे सर्व. थंडीमध्ये मस्त अद्रक वगैरे टाकून चहा बनवला आहे. खूप छान वाटतं असं चहा घ्यायला. मी कधी सध्या आता गावाकडेच आहे चुलीवरचा चहा वगैरे. आता इकडे शहराकडे ही परिस्थिती आपल्याला दिसत नाही. इकडं सर्वांची इच्छा होती की बाबा आज गुळाचा चहा बनवायचा, त्यासाठी मग आज गुळाचा चहा बनवला बघा. आणि चुलीवर स्पेशल चुलीवरचा चहा होता. म्हणजे सर्वांनी फरमाईश केली की बाबा आज चुलीवरचा चहा प्यायचा गुळाचा. मग त्या पद्धतीनं आम्ही अरेंजमेंट केली सगळी आणि सर्वांचं सहकार्य बघा त्याच्यात. चला मित्रांनो, धन्यवाद. आवडला तर तुम्हाला नक्कीच.